मला असं वाटतं की स्वप्न बघताना ती मोठी आहेत की छोटी याचा विचार करायचीच गरज काय. स्वप्न अगदी मनमोकळेपणे बघावेत. मी असं का म्हणते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. तर आज आम्ही कॅम्पला आलो होतो, तर थोडी काही खरेदी करायची होती त्यासाठी. पण इथं गेल्यानंतर ना आम्हाला एक हॉटेल दिसलं आणि ते हॉटेल एवढं सुंदर होतं ना, ऑथेंटिक हॉटेल वाटलं. त्यात मला जेवणाची खूप जास्त आवड असल्याकारणानं असे काही हॉटेल दिसल्यावर मग मला तर माझा काही मोह आवरत नाही. त्याच्यामुळे म्हटलं कधीतरी आपलं एक असं हॉटेल असलं तर मग तर काही मजाच होईल ना. पण हे ऐकून काही लोकांना मिरची लागली. त्यांना वाटतं की अवकातीत राहून स्वप्न पाहावं, असं काही नसतं. जोपर्यंत आपण स्वप्न बघत नाही तोपर्यंत ते आपण पूर्ण करण्यासाठी काही धडपड करू शकत नाही, असं माझं तर म्हणणं आहे. तर चला आज आलो होतो साडी घेण्यास. पण जेव्हा साडी घेत होते ना त्यावेळेला माझ्यासमोर एवढ्या साड्या टाकल्या होत्या, पण बाजूच्याच ताईंच्या साडी मला खूप जास्त आवडत होती. ह्या बायकांचा कॉमन प्रॉब्लेम आहे. घरी आल्यावर ओले बोंबील आणले होते, पहिल्यांदाच त्याचा रस्सा केला होता. रस्सा तर चांगला झाला होता, पण आम्हाला फिश फ्राय खायची सवय आहे, त्याच्यामुळे रस्सा विशेष काही आवडला नाही. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.